महिला अशा असतात त्यांना रोज साडी नेसावी लागते. रोज साडी नेसणं आणि त्याच्यावरती काम करणं अवघड जाऊ नये म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते खूप सॉफ्ट आणि चांगल्या मस्त साड्या, ज्या तुम्हाला खूप कम्फर्टेबल असतील आणि स्वस्त देखील मिळतील. आपली ही साडी 2 महिन्यामध्ये खराब होते तर आपण लगेच चेंज करतो. तर प्रत्येक वेळेस आपण वेगवेगळ्या साड्या घेत असतो, त्यामध्ये जर सॉफ्ट आणि छान साडी भेटली तर का नको आहे. तर या सगळ्या साड्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. खूप स्वस्त साड्या आहेत. तुम्हाला या साड्या ऑफरमध्ये 150 तर 200पर्यंत किंवा 350पर्यंत या साड्या आहेत. यामध्ये भरपूर सारी व्हरायटी तुम्हाला मिळून जाईल. डेली यूजला तुम्ही अशा साड्यांची निवड करू शकता जे सॉफ्ट आणि नरम असतील आणि ज्यांच्यामध्ये कमी डिझाईन असेल. खूप सारे मोठमोठे फुलांची साडीची निवड करू नये, ती खूप घाण दिसते. तर तुम्ही छोट्या छोट्या फ्लावरची साडीची निवड करा आणि कलर कॉम्बिनेशनमध्ये साडी घ्या, ती खूप छान दिसेल. अशी साडी निवडा जेणेकरून तुम्हाला ती घरातही चांगली नेसता येईल आणि ताबडतोब जर तुम्हाला बाहेर जावं लागलं तर तिथे देखील नेसता येईल, म्हणजे नेसून जाता येईल. असं परत परत साडी चेंज करतो किंवा आपण स्वयंपाक वगैरे करतो तेव्हा तुम्ही ॲप्रनचा वापर करा, जेणेकरून तुमची साडी खराब होणार नाही. मुलांना स्कूलमधनं आणायचं असतं तेव्हा देखील तुम्ही छान दिसाल, कारण रोज ते डेलीची साडी जर चांगली असेल, स्वस्त असेल तर सगळ्याच बायकांना आवडते. मी तुमच्यासोबत साडीचे व्हिडिओ शेअर करत असते, आवडल्यास तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. छोट्या डिझाईनमध्ये चॉकलेटी कलर आणि रेड कलर आणि ऑरेंज, मेहंदी कलर, मोरपंखी कलर अशा साड्यांची तुम्ही निवड करू शकता. ब्लॅक कलर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच ब्लॅक कलर देखील तुम्ही घालू शकता. एकाच कलरची साडी न नेसता तुम्ही वेगवेगळ्या कलरच्या साड्या नक्की नेसा, यामध्ये तुम्ही वेगवेगळे लुक क्रिएट करू शकता. या सगळ्या साड्यांची लिंक मी दिलेली आहे.